नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 10 डिसेंबर 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज कांद्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकता, कांद्याची आवक जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी आज दरामध्ये पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर मिडियम साईजच्या कांद्यासाठी साधारणतः 30 ते 50 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः 12 ते 15 रुपयापासून आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीच्या दरामध्ये आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती तेजी कांद्यासाठी पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचा थोडासा परिणाम आपल्याला कांद्यांच्या दरावरती आज पाहायला मिळते. तर नवीन कांद्याची मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दरामध्ये पुन्हा एकदा सुधारणा झालेली पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.